बसु बारसच्या शुभदिनी तमाम जनतेला शुभेच्छा. सैनिक समाज पार्टीतर्फे शुभेच्छा. आजचा सुवर्ण दिवस आहे, दीपावलीचा पहिला दिवस आहे. या शुभदिनी who is super woman याबद्दलची संज्ञा, याबद्दलची व्याख्या आम समाजातल्या नागरिकांना सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून समजावून सांगण्याचा प्रयत्न होत आहे. देशाला संरक्षण देणारी संस्था सैनिक संस्था आणि देशाची भूक भागवणारी, समाजाची भूक भागवणारी संस्था म्हणजे शेतकरी. शेतकरी आणि सैनिक यांच्यामध्ये सुपर ह्युमन ही संज्ञा लागू पडेल, कारण त्यांनी ह्या देशाचं संरक्षण केलेलं आहे आणि भूक भागवलेली आहे. म्हणून लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान असा नारा दिला होता. भारत स्वतंत्र झाला, इंग्रजाची सत्ता गेली, त्यानंतर मात्र प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या लोकांनी, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांनी, वंशवादी प्रवृत्तीच्या लोकांनी, गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी या देशातील समाजाला पारतंत्र्यात ढकललं आहे. गैरमार्गाने निवडणुका जिंकून सत्तेवर राहण्याचा सिलसिला चालू ठेवला आहे. त्यांना वाटत असेल आपण यशस्वी आहोत, पण नाही, ते पापी आहेत. त्यांनी पाप करणं सुरू ठेवलं आहे, समाजाला वेठीस धरलेलं आहे आणि सैनिक आणि शेतकऱ्यावर अन्याय केलेलं सुरू ठेवलं आहे. त्यामुळे त्यांना या पापाची फळे भोगावी लागतात. त्यांना लक्षात येत नाही, कारण त्यांच्यामध्ये बऱ्याच अडाणी, अल्पशिक्षित आणि निर्बुद्धांचा भरणा असल्याने परमेश्वराची काठीचा आवाज त्यांना जात नाही. परमेश्वर अप्रत्यक्षरित्या शिक्षा देतच, तरी पण त्यांना समजत नसेल तर परमेश्वराने सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून अवतार घेतला आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून या राजकारणात गुंडगिरी करणाऱ्यांना, मग तो आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्री किंवा नगरसेवक जरी असले तरी त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा देण्यासाठी सैनिक समाज पार्टीतर्फे तजवीज करण्यात आलेली आहे. आणि ही शिक्षा देण्याचं कार्य आम समाजातील मतदारांनी घेतलं आहे. मतदारामध्ये परमेश्वरी अवतार आहे आणि तोच परमेश्वरी रूप घेऊन सैनिक समाज पार्टीचं आंदोलन सुरू झालेलं आहे. त्यामुळे हे दीपावलीच्या सणापासून हा तय केला आहे, निश्चय केला आहे की हा जो परमेश्वरी मतदार राजा आहे तो सैनिक आणि शेतकऱ्यांच्या पार्टीला सत्तेमध्ये घेऊन जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवण्यासाठी आणि या राजकारणात घुसून पाप करणाऱ्यांना शिक्षा देण्यासाठी मतदार रूपी परमेश्वर या आंदोलनामध्ये भाग घेणार आहे. त्यामुळे सर्व सज्जन जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.